Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
शेतात अतिवृष्टीमुळे 5 ते 6 फूट पाणी तुंबलेले आहे आणि या शेतात तुंबलेल्या पाण्याच्या शेजारीच मराठी शाळा असून या शाळेतील विद्यार्थी या पाण्याकडे डोकावत असतात. चुकूनही एखादा विद्यार्थी पाय घसरून जर या पाण्यामध्ये पडला तर मोठा अपघात होईल असे चित्र आहे.
तिकडून या रस्त्यावाल्याने जे काम केलेलं आहे, ते शेतकऱ्याचं जे नुकसान झालं आहे, इथं भात लावणी केलेली आहे वावरात, हे काय तलाव बिलाव नसून हे पूर्णपणे त्याने रस्त्याचं कडेने अजिबात पाट वगैरे काय काढलेलं नाही आहे. भरपूर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, त्यामुळे जरा दखल घ्यावी.
पाहतोय चित्र ते काही तलाव नाही, तसाच नालाही नाही, तर नेरे तालुका भोर येथील एका शेतकऱ्याचे शेत आहे. भोर आंबाडे रस्त्याचे काम सुरू असताना ठेकेदाराने या शेतकऱ्याच्या शेतातील पाणी जाण्यासाठी मार्ग ठेवला नसल्याने हे शेत या अतिवृष्टीमध्ये पूर्णपणे तुंबलेले आहे. या शेतामध्ये 8 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी भात लावणी केली होती. हे भातही पूर्णपणे या पाण्यामध्ये गाडून गेल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाल्याचे समोर दिसत आहे. तसेच या मार्गावरून जाणारा येणारा एखादा वाहन चालक जर या तुंबलेल्या पाण्याच्या शेतामध्ये पडला तर मोठा अपघात होण्याची शक्यता वाहन चालकांकडून वर्तवली जात आहे. Someshwar reporter Santosh Maske, Bhor.